हाँ हाँ, वो साहब ने नहीं बोले.
करणारे संजय शिरसाट होश
होश में आओ, होश में आओ.
कायदा उडून जाण्याची भाषा करणारा संजय शिरसाठ होश
होश में आओ, होश में आओ.
राज्य सरकार होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
देवेंद्र फडणवीस होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
मुख्यमंत्री होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
कायदा विरोधी भाष्य करणारे संजय शिरसाठ होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
कायदा विरोधी भाष्य करणारे संजय शिरसाठ होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
कायदा विरोधी भाष्य करणारे संजय शिरसाठ होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे.
कंटिन्यू करा.
विरोधी वक्तव्य करणारे संजय शिरसाट होश.
होश में आओ, होश में आओ.
घटनाविरोधी वक्तव्य करणार संजय शिरसाट होश.
होश में आओ, होश में आओ.
कायद्याला उडवण्याची भाषा करणारे संजय शिरसाट होश.
होश में आओ, होश में आओ.
कायद्याला उडवण्याची भाषा करणारे संजय शिरसाट होश.
होश में आओ, होश में आओ.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, ऑल इंडिया पॅन्थर सेना, दीपक भाई संघर्ष करो, दीपक भाई केदार संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संजय शिरसाट होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
संजय शिरसाट होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
संजय शिरसाट होश में आओ.
होश में आओ, होश में आओ. हो, कडक बोला, कडक बोला.
अरे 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 अरे, सब सब लगाएंगे साहब.
अरे,
पर्सनॅलिटी बघा हे आज सगळे केदार भाईचे कार्यकर्ता आहेत ते. जोराची वाईट करा.
सगळे सगळे मागं मागवा.
सगळ्यांचा अँगल सांगा बरं का. रोल. भाई, आज तुम्ही आज संजय शिरसाट या आमदारांचा धिक्कार करताय, त्यांच्या विरोधात तुम्ही आंदोलन लावलंय, काय विषय?
कायदा उडवून लावण्याची भाषा करणारे संजय शिरसाट हे एक संविधानिक पदावरती बसलेले आहे आणि त्यांनी कायदा उडवून लावण्याची भाषा करणे हे निषेधार्ह आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपले चार लेकरं गमावून संविधान दिले आणि त्याचा यांना विसर पडलेला आहे. समाज कदापि माफ करणार नाही. याचा हिसका आम्ही त्यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्की देऊ. केंद्रात आणि राज्यात सरकार त्यांची आहे, गृहमंत्री त्यांचे आहे, त्यावर काही बोलत नाही. त्याची भाषा करा, आम्ही समर्थन करतो. पण ज्या भाजप पदाधिकाऱ्याची जी शाळा आहे त्याला कधी ठेचता? औरंगाबादमध्ये बसून कायदा उडवता, औरंगाबादमध्ये बसून कायदा उडवता. तेथे गेले का त्या चिमुरडीला भेटायला? उंटावर बसून शेळी हाकता. हजारो दलित अत्याचार झाले, कधी भेटले का त्यांना? आम्ही काही सहन करू, परंतु बाबासाहेबाच्या कायद्या उडवण्याची भाषा करणार कदापि ऑल इंडिया पॅन्थर सेना सहन करणार नाही. आम्ही शांत बसणार नाही. या आमदाराने तात्काळ माफी मागावी. असंच 2014 मध्ये मला समाजाची गरज नाही असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. अरे का रे बाबा, बाबासाहेबाच्या समाजाचे ना तुम्ही, आम्ही तुमचा आदर सन्मान करत होतो, पण आता त्यांना दलित वस्तीमध्ये आम्ही घुसू देणार नाही, त्यांचा निषेध करू. येणाऱ्या